नमस्कार मी अरमान पठाण आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते पुन्हा मंत्रिपद गाळ्यात पद पण अपेक्षित जे होत मंत्रालय ते मिळालंय माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे आणि या संदर्भातलं त्यांनी मला कल्पना यापूर्वी केलेली होती आणि या, या विषयामध्ये त्यांना गरीबातल्या गरीब माणसालाही त्याच्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे क्वालिटी शिक्षण दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टीकोनातलं कार्य करणं अपेक्षित आहे आम्ही सर्व मालेगावकर जीवाचं राहण करू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एक गुणवत्तापूर्ण शिक्षण गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे या प्रयत्न करतो पण शालेय शिक्षण मंत्रालय का आणखी दुसरं मला वाटतं की माझ्या मनापेक्षा उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये काय विषय आहे ते जास्ती महत्वाचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं आम्ही सगळे कार्य करतो नवीन नवीन मंत्रालय काय आव्हान आहे काय नवीन मला माहिती आहे या विषयामध्ये अनेक आव्हानं आहेत विद्यार्थ्यांचे विद्यार्थी असतील शिक्षक बंधू भगिनी असतील अं संस्था असतील या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा संपन्न करून यापूर्वीच्या काळामध्ये अनेक शिक्षक बांधवांनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे अनेक शिक्षण समित्या आहेत त्यांनी गावाने पुढाकार घेऊन त्या गावांच्या शाळा चांगल्या केलेल्या आहेत आणि म्हणून या सर्वांच मार्गदर्शन घेऊन त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे थांबलो आमच्या सोबत मला वाटतं की अं माननीय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे एक दोन दिवस पुढे पाठीमागा होतात या गोष्टी त्याच्यामुळे त्याच्यावर खूप काही काही वेळा आहे आणि या दृष्टीने पालकमंत्री पदाला महत्व आहे पालक पालकमंत्री पद तुम्हाला मिळावा या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी म्हणून चार दिवसापासून कांद्याच्या संदर्भामध्ये आपल्या नाशिकचे सर्व आमदार आम्ही उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये भेटलो केंद्राशी संपर्क साधून संवाद साधून जी काही निर्यातीच जे काही टॅक्स आहे तो रद्द करणं अशी मागणी आम्ही केलेली आहे मला वाटतं मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय केंद्राशी ऑलरेडी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा पत्रात पुन्हा मिळालेलं आहे मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यासाठी काय विजन मालेगावच्या सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करतो कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं राहण करून आपले स्वतःचे काम धंदे व्यवसाय घराचं काम सोडून त्यांनी धनुष्यबाणाचा महायुतीचा प्रचार केला ज्ञात अज्ञात लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यामुळे लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी यश प्राप्त झालेला आहे गाडी आपली मालेगावची निघालेली आहे ती आणखी जोमाने पुढे जाईल नाशिक जिल्ह्याच्याही संदर्भामध्ये मागच्या काळापासून आपण जे काही नियोजन केलेलं आहे विकास कामांचं प्रस्ताव शासन पातळीवर दिलेले आहेत त्याचाही आपण पाठपुरावा करू आणि नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साध्य करू निश्चितपणे आपल्या सर्वांच्यासाठी चिंतेची ती बाब आहे द्राक्षाच्या संदर्भामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी होत असते अनेक शेतकरी कर्जबाजारी पण झालेली आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून शासन पातळीवरनं हा विषय त्या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लावला जाईल मला वाटतं की योगायोगाने कृषी मंत्रीपद पण आपल्या जिल्ह्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून कृषी मंत्री महोदय पण यामध्ये पुढाकार घेतील आम्ही सर्वजण मिळून द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांना पण दिलासा कसा मिळेल त्यांना न्याय कसा मिळेल त्या दृष्टीकोनात मागे <laughs> मला वाटत हा राष्ट्रवादी पक्षाच्या अंतर्गत विषय आहे त्याच्यावर माझ्या सारख्या कार्यकर्त्यांनी भाष्य करणं काही उचित नाही महाराष्ट्रामध्ये पण आता आहे सीबीएससी पॅटर्न आणि एप्रिल मध्ये शाळा सुरू करायच्या याबद्दल मला वाटतं की या क्षणाला सर्व प्रतिक्रिया देणे योग्य होणार नाही मी आपल्याला सारांश सांगितला काही लाखाच्या संख्येने जे आपले विद्यार्थी पाल्य आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल त्यांना सर्व भौतिक सुविधा कशा मिळतील आणि सर्वांगीण शिक्षण त्यांना कसं मिळेल आणि म्हणून या क्षेत्रामध्ये कार्य करणारे जे अनेक महानुभव आहेत त्यांचं मार्गदर्शन मी घेणार आणि तुम्हाला दिसून येईल की वर्ष दोन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणामध्ये क्रांती झालेली तुम्हाला दिसेल शाळांची दुरावस्था इतकी झालेली आहे कारण फंड जो आहे तो कमी या सर्वात आपण मार्ग काढू सारांश या सगळ्या गोष्टींचा आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा जर हा विभाग आहे तर आम्ही सर्वजण जीवाचं राहण करू आणि वर्ष दोन वर्षामध्ये तुम्हाला या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तुम्हाला प्रतिक्रिया मिळतील ती बदल झालेला दिसून काल रात्री या विभागाची घोषणा मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे तुम्ही बिलकुल काळजी करू नका तुम्हाला नेहमीप्रमाणे रिझल्ट ओरिएंटेड काम दिसेल शिक्षण मंत्री खेड्यातल्या शाळेमध्ये जाताना तुम्हाला दिसेल शहराच्या शाळेच्या अ मध्ये भेट देताना तुम्हाला पूर्ण विभाग दिसेल आणि एकंदरीत काय की आपलं सर्वांचं जे उद्दिष्ट आहे गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही पाल्याला विद्यार्थ्याला त्या ठिकाणी एक क्वालिटी शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करू